सध्या उन्हाळ्याची चाहूल लागली आहे, कारण होळी संपलेली आहे, परंतु यावेळचा उन्हाळा हा जरा जास्तच तीव्र आणि जास्तच कडक असणार आहे. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये नीट काळजी घ्या असं आवाहन सध्या डॉक्टर मंडळी करतायत.
आपला आवडता ऋतू कोणता असं विचारलं तर उन्हाळा हे उत्तर कधीच मिळत नाही. घामाच्या धारा, डोक्यावर तळपता सूर्य आणि कोरडं वातावरण. पण यंदाच्या उन्हाळ्याचा ताण तुम्हाला जरा हलका करायचा असेल तर या गोष्टी करायलाच हव्यात.
प्रत्येकाने पाणी भरपूर प्यावं. पुष्कळांना असं वाटतं की आपण पाणी प्यायलं की आपल्याला युरिनल्सला जावं लागतं, पण त्याच्यापेक्षा पाणी हे भरपूर पिणं कधीही पण चांगलं. नाही तर सगळ्यांना त्याचे लघवीची आग होणं, पोटात जळजळ होणं, तोंडाला फोडं येणं ही जी काही लक्षणं होतात. आणि उन्हापासनं बचाव करायसाठी सगळ्यांनी प्रत्येकाने 10-10 मिनिटांनी एक एक घोट तरी थोडं सिपसिप पाणी प्यायलंच पाहिजे.
यावर्षी अल निनोच्या प्रभावामुळे देशभरातला उन्हाळा हा नेहमीपेक्षा थोडासा हॉट असणार आहे. त्यामुळे फक्त पाण्यावर भिस्त ठेवण्यापेक्षा आपल्याला घरच्या घरीही उपाय करायला हवेत.
प्रत्येकाने चेहऱ्याला रुमाल बांधून जायला हवं की जेणेकरून कानातनं नाकातनं हे जे काही उन्हापासनं प्रचंड गरम वाफा आपल्या शरीरात जातात, तर त्याच्यासाठी प्रत्येकाने रुमाल बांधून जावं किंवा ओढणी बांधून जातात मुली आजकाल, आणि गॉगल लावावा. डोळ्यांना सुद्धा त्याचा त्रास होतो, कारण पुष्कळदा डोळे सुद्धा येण्याचे प्रकार ह्या सीझनमध्ये सुरू होतात.
उन्हाळा म्हटलं की आईस्क्रीम आणि बर्फाचा गोळा यांचाच मोसम वाटतो. या सगळ्यामुळे तेवढ्यापुरतं चिल्ड वाटत असलं तरी यांचं अतिसेवन धोकादायकही ठरू शकतं.
सगळ्या मुलांना आणि तरुण मुला, युवक युवतींना सुद्धा मी हे सांगेल की फ्रीजचं पाणी कमीत कमी प्या, माठातलं पाणी जास्तीत जास्त प्या. नंतर उसाचा रस चालेल, आईस्क्रीम चालतं, पण लस्सी कमीत कमी घ्यावी, आईस्क्रीम भरपूर घ्यावं, पण आईस गोळे सुद्धा जास्त घेऊ नये, कारण त्याच्यावर जे केमिकल्सचे ते लोक रंग टाकतात ते सुद्धा अतिशय हानिकारक असतात. सगळ्याचे ज्यूस सुद्धा आपण पिऊ शकतो, संत्र्याचा ज्यूस पिऊ शकतो, मोसंबीचा ज्यूस पिऊ शकतो.
हे झालं खाण्यापिण्याच्या बाबतीत. पण अनेकदा उन्हाळ्याच्या दिवसात पित्त आणि त्वचेचे विकार उद्भवतात.
पहिला उपाय जो केला की लगेच अगदी गळल्यासारखं, ऊन लागल्यासारखं जे होतं तर लगेच साखर मीठ पाणी घरच्या घरी घ्यावं, आणि ते नसेल तर मग लिंबाचं सरबत, खसचं सरबत, हे सरबत सगळे आपण घेऊ शकतो. चंदन पुष्कळदा आपल्याकडे असतं, त्याचा सुद्धा आपण लेप लावू शकतो, चेहऱ्याला कपाळाला लावून जाऊ शकतो. पुष्कळांना पिंपल्स येतात ह्या सीझनमध्ये, कारण उष्णतेने प्रत्येकाची प्रकृती ही जनरली आम्ही 90% प्रकृती ही जी बघतो नाडी परीक्षेने, तर त्याच्यामध्ये पित्त प्रकृतीचीच लक्षणं जास्त दिसतात.
डॉक्टरांनी सांगितलेल्या या छोट्या छोट्या गोष्टी यंदाच्या उन्हाळ्यात आपण बिनचूक केल्या तर हा उन्हाळा आपल्याला थोडा का होईना कूल वाटू शकतो. सरिता कौशिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nagpur.